जर दंगलीत किंवा मारामारीत कार आणि बाईक जळाली तर विम्याचा दावा कसा मिळवायचा हे तुम्हाला माहित आहे का? आजकाल दंगा किंवा भांडण कधी, कुठे आणि कसे होईल हे सांगणे खूप कठीण आहे. दरवर्षी देशात दंगलींमुळे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होते. हे हल्लेखोर केवळ सार्वजनिक मालमत्तेचेच नुकसान करत नाहीत, तर खाजगी मालमत्तेचेही नुकसान करतात. दंगली आणि मारामारी दरम्यान वाहने तोडफोड आणि जाळपोळीचे बळी ठरतात. नुकताच नागपूर येथे औरंगजेबाच्या कबरीवरून दोन गटांमध्ये वाद झाला. पुढे त्याचे रूपांतर दंगलीत झाले. अशा परिस्थितीत ज्यांची वाहने रस्त्याच्या कडेला बाहेर उभी असतात त्यांचे सर्वात जास्त नुकसान होते. दंगलीत तुमची कार किंवा बाईक खराब झाल्यास विमा कंपनी उपयुक्त ठरते. तुम्ही विमा कंपनीकडून सहजपणे भरपाई मागू शकता. तथापि याच्या संबंधित काही अटी आणि शर्ती आहेत ज्या तुम्हाला पाळाव्या लागतात. दंगलीमुळे होणारे नुकसान कॉम्प्रेहेन्सिव्ह मोटर insurance पॉलिसी अंतर्गत समाविष्ट आहे. जर तुम्ही ही विमा पॉलिसी घेतली असेल तर कंपनी तुम्हाला झालेल्या नुकसानाची भरपाई करते. येथे हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की जर तुम्ही तुमच्या वाहनासाठी थर्ड पार्टी विमा कव्हर घेतला असेल तर तुमच्या वाहनाचे झालेले कोणत्याही प्रकारचे नुकसान त्यात समाविष्ट नसते. नुकसान भरपाईसाठी क्लेम कसा करायचा? तर सर्वप्रथम तुम्हाला याबद्दल पोलिसांना कळवावे लागते आणि एफ आय आर दर्ज करावी लागते. विमा दावा करताना तुम्हाला कंपनीला एफ आय आरची प्रत द्यावी लागते. जर तुमच्याकडे तुमच्या बाईक किंवा कारच्या चाव्या असतील तर तुम्हाला त्या देखील जमा कराव्या लागतात. दंगली, नैसर्गिक आपत्ती आणि आगीमुळे झालेल्या नुकसानीच्या बाबतीत कंपनी वाहनाचे विमाकृत घोषित मूल्य म्हणजेच I D C देते. ही विमा कंपनीने निश्चित केलेली वाहनाची किंमत आहे जी ग्राहक दावा करतो तेव्हा दिली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.